हॅलो, आज मी इथे आलू आणि साबुदाण्याचे उपासाचे असे पापड बनवत आहे. चवीला मस्त असे होते हे पापड. तर इथे मी एक किलो आलू रात्री किसून घेतले आणि त्याला भिजवून ठेवलेला आहे. इथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतला, तो पण छान भरपूर पाणी घालून भिजवून ठेवला आणि आलूचा किस मी चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून त्यामध्ये तुरटी घालून भिजवून ठेवला रात्रभर. त्यानंतर सकाळी इथे मी लाल मिरची घेतला, त्याचा बारीक पूड केला आहे अर्धा कच्चा आणि हे रात्रभर भिजवलेला साबुदाणा बघा पाणी पण आहे यात आणि हा पूर्ण खूप मस्त असा फुगलेला पण आहे. इथे मी गरम पाणी घातलं, त्यात जिरं घातलं आहे आणि लाल मिरचीचा पूड घातला आणि मीठ चवीनुसार. यामध्ये दुसरं काही घालायचं नाही आहे. यामध्ये मी ऑइल वगैरे घातलं नाही, कारण जर तेलकट असं वाटू शकते. आपल्या वाळवणाचा पदार्थ आहे, खूप दिवस टिकवायचा असतो, त्याच्यामुळे मी इथे तेल वापरलेलं नाही. आणि फुगवलेला पूर्ण साबुदाणा घातला यामध्ये आणि आलूचा किस पाळून घेतला होता, तो पण मी एक दोन पाण्याने आणखी धुवून घेतला तुरटीच्या पाण्यातून काढल्यानंतर. इथे हा पूर्ण साबुदाणा घातलेला आहे मी आणि याला छान शिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा हा चांगला शिजला, चिकट पाणी आलं तेव्हाच आपल्याला थोड्या वेळानेच किस घालायचा आहे आलूचा, आधी घालायचा नाही आहे कारण साबुदाण्याला शिजायला वेळ लागतो. बघा साबुदाणा ट्रान्सपरंट झालेला आहे, तेव्हा मी या वेळेला इथे हा किस पूर्ण स्वच्छ धुवून घेतला, पाण्यातून काढला आहे दोन तीन. त्यानंतर इथे मी हा घालत आहे. थोडासा चिकट आलं पाणी तेव्हा मी हा किस घातला इथे. बघा या वेळेला हा किस घालायचा तर हा किस आपल्याला पापडमध्ये छान दिसतो, नाही तर आधी घातला तर पूर्ण हा शिजून एकजीव होऊन जाणार. त्याच्यामुळे मी हा थोडा साबुदाणा ट्रान्सपरंट झाला आणि पाणी पण हे पापडचं चिकटसर आलं की तेव्हा मी घातलेलं आहे. आता याला मी शिजवून घेणार आहे. हे घट्टसर आणि असं चिकट झालं पाहिजे तोपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं. पापड टाकण्याजोगतं झालं पाहिजे तेव्हाच मी गॅस बंद करेल. बघा याला छान शिजवून घ्यायचं, याला खूप वेळ लागत नाही, पंधरा ते वीस मिनिटात हे शिजून जाते. आपल्याला खूप काही किस पण असा शिजवून घ्यायचा नाही आहे आणि हे शिजलेलं आहे बघा, घट्टसर आलेलं आहे मिश्रण. मी या वेळेला गॅस बंद केला आणि याचे मी पापड टाकून घेत आहे. इथे मी कापडावरती पापड टाकले आहे, तर तो कापड ओला केलेला होता, त्यावरती नेऊन हे उन्हामध्ये पापड घातलेले आहे मी. बघा या प्रकारे इथे मी पूर्ण पापड घालून घेतले आहे आणि वाळल्यानंतर याला खाली आणलं आणि यावरती उलटं करून पाणी शिंपून हे पापड पूर्ण मी काढून घेत आहे. बघा याला ओलं केलं उलटं करून आणि त्याला पलटून मग मी हे पापड या प्रकारे असे ओळून काढून घेत आहे. जर तुम्ही प्लास्टिकवर टाकत असाल तर ते लगेच निघून जाणार, हे पाणी वगैरे घालावं लागत नाही. दुसऱ्या दुसऱ्या दिवशी मी याला वाळवून घेतलेलं आहे पुन्हा. त्यानंतर इथे मी तुम्हाला तळून दाखवत आहे. बघा पापड किती छान फुलतो. तर मी इथे तुम्हाला एक पापड, काही पापड मी तळून दाखवते तुम्हाला इथे. बघा तर तुम्ही बघा किती छान फुगलेला आहे पापड आणि चवीला पण खूप मस्त असा होतो.
थोडासा तिखट असा उपासासाठी पण मस्त जमेल असा हा पापड आहे. तर ही वाळवणाची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. साबुदाणा आलू याचा हा पापड चवीला खूप मस्त असा झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण खूप आवडणार. या ठिकाणी तुम्ही हिरवा मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. आवडलं असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching. Bye bye, take care.